यावा, साक्षात काळ यावा तसा तो तोफेचा लोळ माझ्या पतींवर येऊन आदळला आणि माझं सर्वस्व हरपलं. माझे पती शूरवीर सुभेदार खंडेराव यांना वीर मरण आलं. मी विधवा झाले, मी विधवा झाले. अवघ्या 29व्या वर्षी मी विधवा झाले. आता माझं काय उरलं होतं? मी त्यांच्याबरोबर सती जायला निघाले तर सर्वत्र मरणाच्या विक्राळ सावल्या नांदत होत्या. सर्वत्र मरणाच्या विक्राळ सावल्या नांदत होत्या. माझ्या सासूबाई आईसाहेब शून्यात नजर लावून बसल्या होत्या, जशा काही मूक बधीर झाल्या होत्या. आणि माझी लेकरं मालेराव आणि मुक्ता शांत बधीर झाले होते. आणि मामांजी संतापानं बेभान झाले होते. त्यांचे डोळे आग ओकत होते. सूरजमल जाटानं त्यांच्या काळजाचा तुकडा तोडून घेतला होता. जाटा, तुझा तो कुंभेरीचा किल्ल्याला मी उद्ध्वस्त करीन आणि त्याच्यावरनं गाढवाचा नांगर फिरवीन आणि ती कुंभेरीची माती गंगेत विसर्जित करीन. तेव्हाच माझ्या जीवाला घोर लागल, माझ्या जीवाचा घोर मिटल. मामांजी संतापानं बेभान झालं होतं. तेवढ्यात त्यांना कुणीतरी सांगितलं, अहिल्या सती निघाली आहे म्हणून. मामा धावतच आलं. एवढा करारी महायोद्धा पण गलित गात्र झाला होता. त्यांनी मला पाहिलं आणि हंबरडाच फोडला. सुनबाई जाऊ नका, सुनबाई जाऊ नका, सुनबाई नाही जायचं. या म्हाताऱ्याला अनाथ करून जाणार आहे का सुनबाई तुम्ही? आता आमच्यासाठी, आमच्यासाठी तुम्हीच खंडेराव सुनबाई. सुनबाई, तुम्ही लग्न करून आला होता तेव्हाच पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला संसार करायचा आहे तू समध्या राज्याशी, तुम्हाला सांभाळायचे ती रयतेला, समध्या रयतेला तुम्हाला सांभाळायचं. जायचं नाही सुनबाई, जायचं नाही. अहो सुनबाई, हा मल्हारराव तलवार गाजवतो ना ती सुनबाई तुमच्या आदेशावर. आणि ही सगळं राज्य आम्ही विस्तारलं ना, विस्तारलं ती तुमच्या मदतीनं. जे आपण घडवावं ती प्राणपणानं जपावं, हे तुमचाच शब्द आहे ती ना. मग विसरला होय का? आमची पुण्याई कमी झाली? जायचं नाही सुनबाई, सुनबाई. अहो तुम्ही पोरक्या झाला म्हणून काही रयतेला पोरक करून जाणार का तुम्ही? जायचं नाही सुनबाई, जायचं नाही. हा मल्हारराव आयुष्यात पहिल्यांदाच कुणाच्या पुढे हात जोडून विनवणी करतोय. जाऊ नका सुनबाई, जाऊ नका तुम्ही.
या म्हाताऱ्याला अनाथ करून जाऊ नका. त्यांचं हे हंबरडं माझं काळीज कलबलून गेलं. चितेकडे अंतिम श्वास घ्यायला निघालेली माझी पावलं थबकली. मल्हाराया अशी नुसती हूळ जरी आलम हिंदुस्थानात उठली ना तर दहशत बसायची. तो महायोद्धा काळीज फाटल्यासारखं आक्रोश करत होता. त्या महायोद्ध्याला आक्रोश देण्याचा मला कोणताच अधिकार नव्हता. मी कशी सती जाणार होते, मी कशी सती जाणार होते. मी थांबले, मी थांबले आणि मागं सरले. मामांजींनी पण त्यांचे डोळे पुसले. आता त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी त्यांचा खंडेराव जिवंत होता, तो अहिल्याच्या रूपामध्ये.